शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाने बऱ्यापैकी उघडीप दिली असून अनेक ठिकाणी सूर्यदर्शन होत आहे. पण ही उघडीप किती काळ टिकणार, आज रात्री आणि उद्या पावसाची स्थिती कशी राहील याचीच सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. आज 11 जुलै सायंकाळचे 6 वाजले आहेत. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत राज्यात पावसाने कसा जोर दाखवला यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झाली असली तरी पावसाची व्याप्ती आणि तीव्रता आता कमी झाली आहे. मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात एक दोन ठिकाणीच हलक्या पावसाची नोंद झाली. घाटमाथ्यावर आणि कोकणातही हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळाला. म्हणजेच संपूर्ण राज्यात आता पावसाचा जोर ओसरला असून सूर्यप्रकाश अधिक प्रमाणात दिसू लागला आहे. आता यामागची कारणं काय आहेत? सध्याची हवामान प्रणाली पाहिली तर जी प्रणाली सक्रिय होती ती आता छत्तीसगडच्या उत्तर भागात आणि लगतच्या मध्य प्रदेशवर आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टासुद्धा उत्तरेकडील भागातूनच जात आहे. त्यामुळे पावसासाठी पोषक ढग त्याच परिसरात अधिक दिसत आहेत. मात्र राज्यात अंदाजानुसार स्थानिक पातळीवर ढग तयार व्हायला सुरुवात झाली आहे. गडगडाट करणारे पावसाचे ढग राज्यात पुन्हा दिसू लागले आहेत. यात प्रामुख्याने धुळे, जळगाव, नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, सोलापूर आणि धाराशिवच्या आसपास हे ढग अधिक सक्रिय आहेत. तर नाशिक पश्चिम, अहमदनगर पश्चिम आणि पुणे पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. मुंबई आणि ठाण्याच्या आसपास ढगाळ हवामान असले तरी ठाण्याच्या काही ठिकाणी आणि रायगडकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. राज्याच्या इतर भागात विशेष पावसाचे ढग नाहीत आणि हे सर्व ढग पूर्वेकडे सरकत आहेत. आता पाहूया आज रात्री पावसाचा अंदाज काय सांगतो. जिल्हानिहाय विचार केल्यास छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये तसेच धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्यावरही थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी आज रात्री हजेरी लावतील. तालुका पातळीवर बोलायचं झाल्यास धुळे शहराच्या आसपास तसेच पूर्वेकडे चाळीसगाव, पारोळा या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. माळेगाव आणि नांदगावच्या अतिपूर्व भागांमध्ये पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये तसेच शेवगाव, गेवराई, पाथर्डीच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. माढ्याच्या पश्चिम भागात थोडाफार गडगडाट होऊ शकतो, तर अक्कलकोटच्या दक्षिण भागात पावसाच्या सरी पाहायला मिळतील.
आता उद्याच्या अंदाजाकडे वळूया. उद्या कमीदाब क्षेत्राच्या प्रभावाने नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये थोड्याफार मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या उत्तर भागांमध्येही अधूनमधून ढगाळ हवामानासह हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात, पण हा पाऊस तुरळक आणि अल्पकाळ टिकणार असेल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर आणि लगतच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस बरसेल. हा भाग वगळता राज्याच्या उर्वरित भागात म्हणजेच नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठा पाऊस नाही. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीकडे आणि नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागातही विशेष पावसाचा अंदाज नाही. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहमदनगर, पुणे पूर्व, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना होण्याची शक्यता वर्तवली आहे, पण या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. राहिलेला भाग म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा घाट परिसर, सोलापूर, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या ठिकाणी हलका पाऊस तुरळक ठिकाणीच होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.